आज देश किर महाराष्ट्र के, के जीवन क्या आहे राऊत काल तुम्ही उद्धव ठाकरे यांची श्रीकृष्णा केलेली तुलना त्याहून भाजप प्रदेशाध्यक्ष आणि मंत्री बावनकुळे यांनी टीका केली आहे ते म्हणतायत कि हा तद्दन वेडेपणा किंवा मूर्खपणा आहे अशा पद्धतीनं आणि उदय सामंत असं म्हणतायत की तुलना करणं ठीक आहे पण आम्ही जेव्हा एकनाथ शिंदेची कोणाशी तुलना करतो तेव्हा संजय राऊतांच्या पोटात म्हणजे मला पोटसूळ उठत नाही अजिबात तुलना केलेली नाही मग त्याने पाहावं हे मूर्ख लोक आहेत नरेंद्र मोदी विष्णूचा अवतार चालू शकतो काय नरेंद्र मोदी त्या विष्णूचे तेरावे चौदावे अवतार नरेंद्र मोदी नॉन बायोलॉजिकल आकाशातून देवानच पाठवले आहेत हा त्यांची छत्रपतींची तुलना होते हे या वावन्न कुळ्यांना किंवा उदय सामान दुसऱ्या लोकांना चालू शकत कोणीही कोणाची तुलना केलेली नाही आम्ही माणसं आहोत आम्ही देव नाही लक्षात घ्या आम्ही माणसंच आहोत आणि म्हणून आम्ही संघर्ष करतो आहोत आम्ही माणसं आहोत म्हणून आमच्या पाठीत खंजीर खूपसले गेले माननीय उद्धव ठाकरे यांचं नाव उद्धव हे श्रीकृष्ण हा श्रीकृष्णाचे हो जे असंख्य नाव आहे त्यातले एक नाव उद्धव हे मी सांगितले दुसरं आमचे सहदेव होते म्हटलं सहदेव हे सुद्धा एक महाभारतातलं पात्र आहे जे पांडव होते त्याच्यामध्ये एक सहदेव आणि संजय आहेच कायम महाभारतात कानाचे केले पाहिजे यांच्या जो कचरा साचलेला आहे तो साफ केला पाहिजे माननीय उद्धव ठाकरे यांचे आम्ही कधी माननीय बाळासाहेबांची देवाशी तुलना केली नाही कारण बाळासाहेबांना आवडत नव्हतं यांना बाळासाहेब ठाकरे कळले नाही यांना वीर सावरकर कळले नाही यांना उद्धव ठाकरे कळले नाही मग काय कळतं यांना फक्त चमचेगिरी आणि बुट चाटेगिरी कळत नरेंद्र मोदी हे विष्णूचे अवतार ट्रम्प तिथे भारताला धू धू धुतो आहे आणि विष्णूचे अवतार गप्पा आहेत अख्खं जग उठले आहे ट्रम्पच्या विरोधामध्ये त्याच्या टेरीपच्या विरोधामध्ये आणि फक्त एकच देश तोंडामध्ये गोळा घालून बसला आहे तो म्हणजे आपला भारत देश आणि भारत देशाचे पंतप्रधान देव आहेत ना विष्णूचे अवतार आहेत ना मग सुदर्शन चक्र सोडलं पाहिजे या देवान ट्रम्प वर काही बोलतात हे लोक चंद्रशेखर बावनकुळे दुसरं तुम्ही नाव घेतलं ते ध्यान रत्नागिरीच कोणते ठीक आहे सत्तेवरती बसलेत त्याच्यामुळे भोंगे सुटले आहेत बोला राऊत राऊत एक दुसरा विषय की मुखपत्र सामना आज भाजपला हिंदुत्वाच्या भाजपच्या हिंदुत्वावर काही प्रश्न उपस्थित केले आहेत विषय आहे की आशिष शेलार आणि पाकिस्तानचे क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष मोहसिन नक्वी ते आता एकत्र काम करणार आहेत त्यामुळे सामनाने असं म्हटलं की राष्ट्रपतीच राष्ट्रप राष्ट्रभक्तीचं भोंग हे केलं जात आहे आणि शेलार आणि नक्वी आता हे हातात हात घालून काम करणार आता असं आहे की जागतिक क्रिकेटचा उद्धार आता भारतालाच करावा लागतोय नेते नेते जबाबदारी भारतावर सोपवली आहे एका बाजूला कोणते जय शाह ज्याने शंभर सेंचुर्या मारल्या ज्याने गावस्कर सचिन तेंडुलकरचं कोचिंग केलं ज्याने शे दीडशे विकेट्स घेतले ज्याने शंभर दोनशे कॅचेस पकडल्या झेल पकडले असे महान जय शाह भारतीय क्रिकेटचे सूत्रधार आहेत दुबईला बसतात ते भारतात नाही बसत दुबईला बसतात दुबईला इस्लामी राष्ट्रात बसतात दुसरं म्हणजे आता हे काल आम्ही पाहिलं ते काय आम्ही का स्वतःहून दिलेली बातमी नाहीये ती कि पाकिस्तानचे एक क्रिकेटपटू मोहिसिन नकवी त्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचे एक मंत्री काम म्हणजे हातात हात घालून काम करणार हे जर दुसरं कोणी असतं तर हिंदुत्व राष्ट्रवाद धोक्यात आला असतं आणि भारतीय जनता पक्षाने छाती बडवली असते तर कोणी शिवसेनेचा असता किंवा काँग्रेसचा असता या जा मंत्र्यांच्या जागी महाराष्ट्राच्या तर अक्षरशः गोंधळ घातला असता पण आता भारताच्या क्रिकेटच्या उद्धारासाठी महाराष्ट्रातले भाजपचे एक मंत्री पाकिस्तानचे क्रिकेटपटू ते त्यांच्या संघटनेचे अध्यक्ष झाले त्यांच्या हाताखाली काम करणार आणि अशा तऱ्हेने पाकिस्तान आणि महाराष्ट्राचे मंत्री भाजपचे म्हणजे भारतीय जनता पक्षच हे हातात हात घालून गुन्हा गोविंदांना नांदणार आणि लोकांनी इथे मारामाऱ्या करायच्या मशीदी झाकून ठेवायच्या मटणांची मुसलमानांची वेगळी दुकानं करायला लावायची लोकांना मूर्ख बनवायचे धंदेदारा बंद करा राहुल भारत पाकिस्तान दुसरं कोणी असत तर राजीनामा द्यायला लावला असत महाराष्ट्रातून किंवा देशातून दुसरा कोणी एखादा सदस्य त्या मोहसिन नक्वीच्या हाताखाली काम करणारा असता सदस्य तर त्यांनी राजीनामा द्यायला लावला असता त्या समितीवरती राजू शुक्ला सुद्धा आहेत माझ्या माहितीप्रमाणे आणि जर कोणी भाजपचा नसता तर राजीव शुक्ला राजीनामा दो आप पाकिस्तानच्या साथ क्या कर रहे हो असा प्रश्न विचारला असतो जाऊन भारत पाकिस्तान जेव्हा मुद्दा उपस्थित होतो त्यावेळेस शिवसेनेचे विरोधक नेहमी मुद्दा उपस्थित करतात की बाळासाहेबांनी मातोश्रीवर जावेद म्यादातला बोलवलं होतं मग काय झालं बाळासाहेबांनी जावेद मेयादातला बोलवलं तुम्ही अभ्यास करून बोलायचं अभ्यास करून बोला माहिती घेऊन बोला जावेद दिलीप दिलीपसरकर यांच्या बरोबर त्यांना भेटायला आला होता आणि दुसरं कोणी असतं तर राजीनामा द्यायला लावला असतो महाराष्ट्रातून किंवा देशातून दुसरा कोणी एखादा सदस्य त्या मोहसिन नकवीच्या हाताखाली काम करणारा असता सदस्य तर हो। त्यांनी राजीनामा द्यायला लावला असतो त्या समितीवरती राजू शुक्ला सुद्धा आहेत माझ्या माहितीप्रमाणे आणि जर कोणी भाजपचा नसता तर राजू शुक्ला राजीनामा दो आप पाकिस्तान के साथ क्या कर रहे हो असा प्रश्न विचारला असतो साहेब भारत पाकिस्तान जेव्हा मुद्दा उपस्थित होतो त्यावेळेस शिवसेनेचे विरोधक नेहमी हा एक मुद्दा उपस्थित करतात की बाळासाहेबांनीही मातोश्रीवर जावेद मेयादातला बोलवलं होतं मग काय झालं बाळासाहेबांनी जावेद मियादातला बोलवलं तुम्ही अभ्यास करून बोलायचा अभ्यास करून बोला माहिती घेऊन बोला जावेद दिलीप दिलीपरकर यांच्या बरोबर त्यांना भेटायला आला होता आणि जावेद दिलीप दिलीपरकर बरोबर आहे हे मातोश्रीला कल्पना नव्हती तिथे आल्यावर कळ माझ्या बरोबर एक गेस्ट येतात हे दिलीप व्यंगरकर यांचं म्हणणं होत दिलीपरकर हे भारतीय क्रिकेटचे कर्णधार होते ज्येष्ठ क्रिकेटपटू आहेत आणि त्यानंतर त्यांना जी वेळ दिली त्यांच्याबरोबर जा जावेद मी आजात होते जावेद मी आदात तिथे आल्यावर बाळासाहेबांनी पाहुणचार केला आणि जाताना सुनावलं पाकिस्तानची वकील इथे करायची नाही पाकिस्तान बरोबर कोणत्याही प्रकारे क्रिकेट आम्ही खेळणार नाही जोपर्यंत पाकिस्तान काश्मीरमध्ये आणि देशभरामध्ये आतंकवाद अतिरेक घडवून आमच्या सैनिकांचे आणि जनतेचे बळी आहे तोपर्यंत तो पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळू देणार नाही हे ठणकवून सांगण्याची हिंमत माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मध्ये आता बघा आता पाकिस्तानबरोबर हातमिळवणी करून क्रिकेटचा उद्धार करताय ते लोक नाही पण मग शिवसेना युपीटीची यावर भूमिका काय की आशिष शेलारांचा राजीनामा मागितला जाईल आम्ही काय आमची कशाला भूमिका आम्ही द्यायची अ त्यांना कळलं पाहिजे ना पाकिस्तान बरोबर हात मिळवणी करून क्रिकेटचा उद्धार करायचा की नाही पाकिस्तान बरोबर हात मिळवणी आहे हे मी म्हणत नाही हे त्यांचेच लोक म्हणाले असते दुसरं कोणी असत हे त्यांच्याच लोकांनी बोम मारले असते बांग मारली असते पण आज पाकिस्तानच्या बरोबर मांडीला मांडी लावून बसण्याचं शौर्य आणि प्रखर राष्ट्रवाद महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाने दाखवल्याबद्दल चंद्रशेखर बावनकुळेनी आशिष शेलार यांचा सत्कार केला पाहिजे वीर सावरकर सभागृहाकडे वीवी सावरकर वी सावर स्मारकाकडे किंवा तिथे आरक्षणच्या मुख्यालयात वगैरे मोठा सत्कार केला पाहिजे मोठा सत्कार जय शहाच्या असते कॅबिनेटमध्ये नाराजी आहे आज अहवाल दिला जाणार आहे मुख्यमंत्र्यांकडे काय त्यांनी नाराजी करून देत नाहीये आणखी एक विषय होता की मनसेची मान्यता रद्द करावी यासाठी सुप्रीम कोर्टात एका उत्तर भारतीय व्यक्तीनं याचिका दाखल केलेली आहे आणि ती स्वीकारली गेलेली आहे त्या याचिकाकर्त्याचं म्हणणं आहे की धार्मिक द्वेष पसरवला जातोय आणि उत्तर भारतीयांना मारहाण होते मुंबई की धार्मिक द्वेष हाच जर विषय असेल तर सगळ्यात भारतीय जनता पक्षाची मान्यता रद्द व्हायला पाहिजे धार्मिक द्वेष धर्मांतता पसरवण्यात जर काम कोणी करत असेल तर या देशात भारतीय जनता पक्ष करत आहे भारतीय जनता पक्षाचे जे प्रचारक आहेत कोणतरी धीरेंद्र शास्त्री म्हणून एक बो आहेत कोणतरी महाराज ते काय म्हणतात अशी अनेक गाव आहेत तिथे एक हिंदू राहता कोणत्याही गावात मुसलमानाने राहता कामा गावात मुसलमानाने राहून हे फक्त हिंदूंनी राहावं अशा प्रकारची भाषा या देशात करणारे आहेत आणि त्यांच्या दर्शनाला नरेंद्र मोदी जातात मुद्दाम म्हणजे नरेंद्र मोदींची त्या शास्त्री बुवाच्या म्हणण्याला मान्यता आहे मग हा जर विषय असेल धार्मिक द्वेष पसरतोय म्हणून मान्यता रद्द करा मग सुरुवात भारतीय जनता पक्षापासून केली पाहिजे मनसे वगैरे नंतर काही गोष्टी मुली शिकवण्यासाठी आता शिवसेना देखील धडे घेणार आहेत मराठी शिकवण्यासाठी दुबई हे आता शिवसेनेकडनं धडे देणार आहेत त्याचा उत्तर भारतीय सन्मान मैदान मैदाना पाहायला मिळालं कुठेतरी आता देशपांडे देखील म्हणतात की आता भैयांना रायच्या मारडत बघावं लागेल विचार करावा लागेल बाळासाहेब ठाकरे माननीय शिवसेना प्रमुखांचं म्हणणं होतं बाळासाहेब ठाकरेने कोणाला इथून चालतं व्हा सांगितलं नाही पण तुम्हाला मराठी शिकावं लागेल मराठी बोलावं लागेल ही बाळासाहेबांची भूमिका आणि जर कोणी मराठी शिकत असेल आणि मराठी शिकवण्याची जबाबदारी कोणावर ते आली असेल तर त्याच्यामध्ये काय चुकीचं असं मला वाटत नाही जर आम्ही एखाद्या दुसऱ्या राज्यात राहत असतो आमचे कुटुंबीय तेलंगणामध्ये हैदराबादला असंख्य मराठी लोक राहतात आणि तेलगू बोलतात तिकडली भाषा केरळ मध्ये असंख्य के मराठी लोक राहत आहेत त्यांना उत्तम मल्याळी येत आहे लखनौला राहणाऱ्या त्या राज्याची भाषा यायलाच पाहिजे आणि ती जर कोणाला शिकण्याची इच्छा असेल आणि शिकून ते मराठीची सेवा करणार असतील महाराष्ट्राची तर त्या चुकलं काय आज ते इंडिया वाला, 26 इंडिया इज मैं ये जो चाइना का जो ऑफर है मुझे लगता है की ऑफर मोदी जी ने मान्य करनी चाहिए भारत म्यूट नहीं है प्रधानमंत्री म्यूट है प्रधानमंत्री जी मनमोहन सिंह की भूमिका में गए हैं जब मनमोहन सिंह जी प्रधानमंत्री थे तो यही नरेंद्र मोदी जी क्या बोलते थे मनमोहन सिंह को म्यूट प्राइम मिनिस्टर और भी कुछ बोलते थे अब इतना बड़ा टेरिप का हमला इस देश पर हुआ है ट्रम्प के माध्यम से विश्व के सभी देश छोटे छोटे देश भी सिंगापुर जैसा देश भी नेपाल जैसा देश भी मालदीव जैसा देश भी मोदी के अब अव, ट्रम्प के खिलाफ अपनी बात विश्व के पटल पर रख रहा है सिर्फ एक देश सिर्फ एक देश और उनके प्रधानमंत्री चुप बैठे वो है नरेंद्र मोदी और भारत विश्व के पटल पर रख रहा है सिर्फ एक देश सिर्फ एक देश और उनके प्रधानमंत्री चुप बैठे वो है नरेंद्र मोदी और भारत चाइना तो वर्ल्ड सिर्फ टेरिपॉर नहीं वर्ल्ड वॉर की भाषा कर रही है सिंगापुर और चाइना ये दो देश है। और हम लोग क्या कर रहे हैं ठीक है चलिए थैंक सुप्रीम कोर्ट के जज है बात सुप्रीम कोर्ट के जज ने कहा का कि का वो कायदे से काम नहीं कर रहे कौन सा राज्यपाल कायदे से इस देश में काम कर रहे हैं इस देश में कौन सा राज्यपाल बीजेपी अपॉइंटेड राज्यपाल बीजेपी नियुक्त राज्यपाल कायदे से और संविधान से काम कर रहा है मुझे बताइए महाराष्ट्र की बात आपने देखी होगी जब वो उत्तराखंड के मिस्टर कोश्यारी थे क्या किया कैबिनेट के निर्णय भी रोक कर रखे थे कैबिनेट के निर्णय आज तमिलनाडु के सरकार के बारे में सुप्रीम कोर्ट ने यही कहा उनको अधिकार नहीं है अगर कैबिनेट ने या विधानसभा ने एक बिल पारित किया है कैबिनेट ने एक निर्णय लिया है उसको रोकने की अधिकार संविधान ने राज्यपाल को नहीं दिया है राज्यपाल कैबिनेट का निर्णय हमेशा मान्य करते आया है लेकिन जब हमारी बात थी तो सुप्रीम कोर्ट ने बात सुनी नहीं सुनी है तो अक्षय आप हाँ में आपने लेख लिखा हुआ है आशीष के ऊपर और पाकिस्तान के उपकार होगा आशीष शेलाल के ऊपर नहीं है पाकिस्तान के साथ हमारा एक निरंतर संघर्ष चल रहा है और संघर्ष चलाने वाले भारतीय जनता पार्टी और उनकी विचारधारा के लोग पाकिस्तान के साथ किसी भी प्रकार का संबंध नहीं रहेगा इस प्रकार की भाषा ये लोग चुनाव में करते चुनाव में करते लेकिन क्रिकेट खेलते हैं जय शाह दुबई में बैठते हैं कोई तकलीफ नहीं अब महाराष्ट्र के बीजेपी के एक मंत्री मिस्टर शेलार वो पाकिस्तान के एक क्रिकेटर है मोहिन मोहसिन नकवी जो एशियन क्रिकेट बोर्ड के अध्यक्ष है आप उनके कमिटी में मिस्टर शेलार काम करेंगे पाकिस्तान के नियंत्रण में अगर दूसरा कोई होता तो भारतीय जनता पार्टी के लोग उनसे इस्तीफा मांगते और राष्ट्रवाद हिंदुत्ववाद ये नए नए शगुफे लेकर बाहर बिकल देखो देखो पाकिस्तान अध्यक्ष है और हमारे लोग उनके हाथ के काम कर रहे आप मिस्टर शेलार कर इस्तीफा कौन मांगेगा मुझे बताइए कौन मांगेगा दे दो ना इस्तीफा कि मैं पाकिस्तान के जो अध्यक्ष है मोहित नकवी जो हमारी विचारधारा के खिलाफ है उनके साथ काम करना मैं इस्तीफा दे रहा हूँ हिम्मत दीजिए इंडिया लाया जा रहा है आज तो बड़ी बात क्या है नीरव मोदी को लाइए मीहुल चौकसी को लाइए लाइए ना विजय मल्या को लाइए निकिन को लाई कि देश को को चले गए ये तो अमेरिका देना ही है ये देने वाले है। जैसे अबू सालेम को लेके आए थे पुर्तगाल ने भेज दिया चले सर, सर, से जो है, वो किया गया लेकिन उसके पश्चिम बंगाल में बहुत बड़े दंगे भड़के सो इज इट फॉर द पीपल और ये ठीक है for the people, ये फॉर द पीपल नहीं ये फॉर द बीजेपी एंड फॉर द बीजेपी स्पॉन्सर्ड इंडस्ट्रियलिस्ट मैंने कहा ना ये जमीन का व्यवहार है ये प्रॉपर्टी वॉर है बीजेपी का ये पूरा स्टेट जो है दो लाख करोड़ का वो गमन करने की पूरी स्ट्रेटजी है हां आने वाले दिनों में देखिए जो रिक्त जमीनें हैं वो बेची जाएगी और बीजेपी के लोग ही खरीदेंगे